तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता हा व्हिडिओ असणार आहे EMRS भरती संबंधित. तर EMRSमध्ये भरपूर जागेसाठी मेगा भरती निघालेली होती आणि यामध्ये फॉर्म फिलअप करण्याची लास्ट डेट जी आहे ती 23 ऑक्टोंबर 2025 होती. परंतु अपेक्षेप्रमाणे इथे फॉर्म फिलअप न झाल्यामुळे आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही नोटिफिकेशन न पोचल्यामुळे यांनी फॉर्म भरण्याची डेट जी आहे ती 5 दिवस एक्सटेंड केली आणि आता ही डेट असणार आहे 28 ऑक्टोंबर 2025. तर आता जी जवळपास जे आहे ते 2 दिवस जे आहे ते बाकी राहिलेले आहे याचा फॉर्म फिलअप करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याचा फॉर्म फिलअप करून द्या, कारण की इतकी मोठी सुवर्णसंधी गमावणे हे परवडणारे नाही आहे. खूप साऱ्या वॅकन्सी आहे, एक प्रकारची मेगा भरती यामध्ये निघालेली आहे आणि विविध पोस्टसाठी या ठिकाणी ही भरती जी आहे ती निघालेली आहे. तर आपण संपूर्ण माहिती बघूया की यामध्ये कोणकोणते पोस्ट आहे आणि त्यासाठी क्वालिफिकेशन काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, सोबत सोबत अप्लिकेशन फीस काय असणार आहे, त्यानंतर सिलेबस आणि पेपर पॅटर्न कसा असणार आहे, सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर आता या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती बघूया. चला, ही नोटिफिकेशन आहे, याची कंप्लीट नोटिफिकेशन 50 पेजची. ही नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून हे नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता EMRS जे आहे म्हणजे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल जे आहे त्या ठिकाणी principal, PGTs, TGTs, female staff nurse, hostel warden, accountants, junior secretariat assistants, lab attendants अशा प्रकारे विविध पोस्टसाठी 7267 इतक्या जागा आलेल्या आहे आणि सर्वात जास्त या ठिकाणी TGTसाठी 3962 इतक्या जागा आहे आणि फिमेल स्टाफ नर्ससाठी सुद्धा 550 इतक्या भरपूर जागा आहे. त्यामुळे स्टाफ नर्सचे प्रिपरेशन करणाऱ्या मुलींसाठी सुद्धा खूप चांगली संधी या ठिकाणी चालून आलेली आहे आणि हॉस्टेल वॉर्डनच्या सुद्धा चांगल्या जागा आहे. तर या ठिकाणी प्रिन्सिपलच्या ज्या जागा आहेत त्या 116 इतक्या जागा आहे प्रिन्सिपलच्या ओपनसाठी आणि त्यानंतर कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सुद्धा जागा दिलेल्या आहे. त्यानंतर इथे संपूर्ण जागांचे विश्लेषण दिलेले आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार. तर आपण काही महत्त्वाच्या पोस्ट या ठिकाणी बघूया. तर या ठिकाणी हॉस्टेल वार्डन मेल आणि फिमेल दोघांसाठी पण आहे. मेलसाठी 346 जागा आहे आणि फिमेलसाठी 289 इतक्या जागा आहे. फिमेल स्टाफ नर्ससाठी 550 इतक्या जागा आहे. त्यानंतर अकाउंटंट आहे, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट आहे, लॅब अटेंडंट आहे, काही टीचिंग लेवलच्या पोस्ट आहे.
तुम्ही डिटेलमध्ये नोटिफिकेशन जर वाचाल तर तुम्हाला हे कंप्लीट कळून जाईल. तर आपण इथे काही महत्त्वाचे पॉईंट देखील या ठिकाणी बघूया. तर या ठिकाणी लेवल ऑफ पे दिलेले आहे की पे स्केल जे आहे ते कशा प्रकारची असणार आहे. तर या ठिकाणी वार्डनची लेवल ऑफ पे बघू शकता तुम्ही. वार्डनसाठी जे आहे ते बेसिक पे आहे वार्डनसाठी 29,200. स्टाफ नर्ससाठी या ठिकाणी बेसिक पे आहे 29,200. लायब्ररियन आहे इथे सर्व तुम्ही इथे बघू शकता. नंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन, एक्झाम कशा प्रकारे होणार आहे, तर यामध्ये दोन टायरमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, टायर 1 आणि टायर 2. आणि MCQ base हे क्वेश्चन असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला OMR sheet मिळणार आहे, म्हणजे ऑनलाईन नसणार आहे हे, OMR sheet pen पेपरवाली एक्झाम असणार आहे. आणि ते इंटरव्ह्यूसुद्धा असणार आहे काही पोस्टसाठी, जसे प्रिन्सिपल वगैरे आणि ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी. तर मीडियम जो असणार आहे पेपरचा तो हिंदी आणि इंग्लिश दोन्हीही लँग्वेजमध्ये असणार आहे. आता या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, प्रिन्सिपलसाठी सिलेबस दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर इथे जनरल नॉलेज वगैरे दिलेलं आहे. इथे प्रिलिमिनरी टायर 1साठी इथे सिलेबस जे आहे ते दिलेलं आहे, काय काय कशा प्रकारे इथे अरेंजमेंट असणार आहे. या ठिकाणी जनरल अवेअरनेसचे 10 प्रश्न असणार आहे 10 मार्कासाठी, रिझनिंगचे 15 प्रश्न 15 मार्कासाठी, त्यानंतर नॉलेज ऑफ ICT 15 प्रश्न 15 मार्कासाठी, टीचिंग ॲप्टिट्यूड 30 प्रश्न 30 मार्कासाठी, नंतर डोमेन नॉलेज त्या क्षेत्रासंबंधित नॉलेज असणार आहे त्याच्यावर प्रश्न असणार आहे, लँग्वेज कॉम्पिटन्सी टेस्टसुद्धा असणार आहे 20 मार्काची. त्यानंतर इथे सब्जेक्ट स्पेसिफिक सिलेबससुद्धा असणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पोस्टसाठी इथे सिलेबस वगैरे सर्व दिलेलं आहे. तर या ठिकाणी अजून आपण बघूया फीज वगैरे किती राहणार आहे. तर खूप साऱ्या पोस्ट अशा आहेत ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी बघू शकता एज आणि क्वालिफिकेशनसुद्धा दिलेलं आहे. प्रिन्सिपलसाठी या ठिकाणी 50पर्यंत एज लागते आणि एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे. मास्टर डिग्री तर यामध्ये जास्त मुलांना फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यानंतर PGTसाठी क्वालिफिकेशन तुम्हाला लागेल integrate post graduate course from NCTE. त्यानंतर PGTसाठी MSc in computer science ME वगैरे लागेल. TGTसाठी bachelor graduation degree in subject लागेल. त्यानंतर TGTसाठी BCA लागेल, बॅचलर डिग्री 50%पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी स्कोअर असावं लागतं. नंतर आर्ट टीचरसाठी 35पर्यंतची वय लागेल आणि तुम्हाला आर्टमध्ये तुमची डिग्री असावी लागेल. म्युझिक टीचरसाठी सुद्धा या ठिकाणी वॅकन्सी आहे. त्यानंतर फिजिकल एज्युकेशन टीचर झाले, लायब्ररियन झाले. लायब्ररियनमध्ये बॅचलर डिग्री पाहिजे तुम्हाला लायब्ररी सायन्समध्ये. त्यानंतर फिमेल स्टाफ नर्ससाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. अप्पर एज लिमिट आहे 35पर्यंत, एज रिलॅक्सेशन वगैरे मिळणार आहे. या ठिकाणी इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे BSc nursing from recognise university. नंतर रेग्युलर कोर्स इन BSc असणार आहे. हॉस्टेल वार्डनसाठी या ठिकाणी 35पर्यंतची वय आहे आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे 4 year integrated graduation degree course of regional college of education, 4 वर्षाची डिग्री या ठिकाणी आवश्यक आहे. अकाउंटंटसाठी कॉमर्समध्ये तुम्हाला बॅचलर डिग्री लागेल रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमधून आणि एज जी आहे ती 30पर्यंत लागेल आणि SC ST OBCs आणि अदर कॅटेगरीसाठी या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्सेशन मिळणार आहे. ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंटसाठी या ठिकाणी तुम्हाला सिनियर सेकंडरी सर्टिफिकेट असावे लागेल. लॅब अटेंडंटसाठी जे आहे ते 30पर्यंतची एज लिमिट असावी लागेल आणि या ठिकाणी 10वीच्या बेसवर हे असणार आहे आणि 12वी सायन्सवर सुद्धा हे असणार आहे. त्यामुळे ह्या पोस्टसाठी खूप साऱ्या मुलांनी या ठिकाणी अप्लाय करायचे आहे. या ठिकाणी एज रिलॅक्सेशनसुद्धा दिलेले आहे. SCसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, ज्यांच्याजवळ नॉन क्रिमिनल त्यांना हे भेटणार आहे. अशा प्रकारे रिझर्वेशनसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. याच्यामध्ये एजमध्ये OBCसाठी नॉन क्रिमिलेअरबाबत या ठिकाणी माहिती दिली आहे. या ठिकाणी PWD म्हणजे इथं फिजिकली हँडिकॅप लोकांसाठी माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि याची फीस जी असणार आहे ती रिझर्वेशनवाल्यांसाठी 500 रुपये असणार आहे. त्यानंतर बाकी पोस्ट वाईज जी आहे ती फीस चेंज होणार आहे, तर ती तुम्ही कम्प्लिटली बघू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही याचा फॉर्म भरून द्या, कारण की वॅकन्सीज ज्या आहेत त्या खूप मोठ्या आहे. तर माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.